आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शेती देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असून मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी अनेक योजना आणत आहेत. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत निर्माण करायचा आहे. त्यासाठी शेतीमध्ये प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करावा, शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केले. कागल तालुक्यातील व्हनाळी इथल्या विकसित कृषी संकल्प अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. कागल तालुक्यातील व्हनाळी येथे विकसित कृषी संकल्प अभियानाचा कार्यक्रम झाला. त्यासाठी खासदार धनंजय महाडिक प्रमुख उपस्थित होते. पूर्वी शासनाच्या योजना पंचतारांकित हॉटेलमध्ये जाहीर व्हायच्या आणि पाच दहा वर्ष उलटली तरी खऱ्या लाभार्थ्यांना योजनेबद्दल माहितीच असायची नाही. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगवेगळ्या राज्यात जाऊन जनतेच्या समोर सरकारच्या योजना सुरू करतात. त्यामुळे लोकांना शासनाच्या योजनांची माहिती मिळते, असे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. कोणत्या जमिनीत कोणत्या वातावरणात कुठले पीक घेता येईल याबद्दलची माहिती या अभियानातून मिळणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शंका आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होईल. परिणामी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल, असा विश्वास खासदार महाडिक यांनी बोलून दाखवला. आजही भारत देश कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. उत्पादन वाढीसाठी शासनाने आणलेल्या योजना आणि नवतंत्रज्ञान याचा शेतकऱ्यांनी वापर करावा, असे आवाहन खासदार महाडिक यांनी केले. पुढील पंधरा दिवसात वीस हजार शास्त्रज्ञ देशभरातील शेतकऱ्यांना भेटणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील सहा तालुक्यातील नव्वद गावात हे अभियान राबवणार असल्याचे डॉक्टर रवींद्र सिंह यांनी सांगितले. यावेळी आत्म्याच्या रक्षा शिंदे, डॉक्टर प्रशांत कंवर, डॉक्टर विद्यासागर गोडाम, डॉक्टर राजेंद्र वावरे, तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, के बी वाडकर, डॉक्टर पुष्पनाथ चौगले यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच शेतकऱ्यांच्या कृषीविषयक शंकांचे निरसन केले. कार्यक्रमाला धनराज घाडगे, ॲडव्होकेट अमर पाटील, सरपंच दिजीप कडवे, doctor Narendra Gajbhiye, doctor Rahul Yadav, M T Pawar, Suresh Mardane, Sanjay Wadkar, Deepak Hatkar, doctor Pandurang Kale यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.